नमस्कार आपण बघत आहात शोक सत्य बातमीपत्र न्यूज जनसामान्यांचा सा बुलंद आवाज मुख्य संपादक रवी बालाजी फडणेस त्याच्या बाबतीत काही पत्रकार बांधवाचे फोन आले आणि मग त्यांना ते, ते पेक्षा सर्वच पत्रकार बांधवांना इथं बोलवून वस्तुस्थिती काय आहे याचा या खुलासा करावा म्हणून आज आपण सर्वांना विनंती केलेली आहे एक या विद्यालयाच्या इमारत बांधकामासाठी मी नगरपालिका प्रशासनाची पूर्वपरवानगी घेऊनच इमारतीचे बांधकाम केलेले आहे त्याचे बांधकाम परवान्याच्या प्रतिमे तुमच्याकडं दिलेले आहे फक्त विषय हा होता की संस्थेचा सोर्स उत्पन्नाचा नव्हता म्हणून इमारत बांधकाम करताना बँक संस्थेला लोन देत नव्हती म्हणून मी आणि माझी पत्नी सेवेत होतो आम्ही आमच्या पगारपत्राचा तारण देऊन लोन काढलं आणि मग वैयक्तिक बांधकाम परवाना हा रहिवासी प्रयोजनासाठी दिला जातो म्हणून या इमारतीचा बांधकाम परवाना फक्त रहिवासी प्रयोजनासाठी आहे फक्त ते आता ज्यावेळेस नगरपालिकेनं नोटीस काढली त्यावेळेस आम्ही ती रहिवासी प्रयोजनाचा बांध वापर शैक्षणिक प्रयोजनासाठी वा करण्याचा प्रस्ताव नियमानुसार नगरपालिकेकडं दाखल केलेला आहे त्याच्यावर कार्यवाही चालू आहे म्हणजे बांधकाम अनाधिकृत नाही तुम्हाला बांधकाम परमिशनच्या प्रती त्याच्या जरास दिलेले आहे फक्त विषय हा आहे की गुंड सरांना त्यांचा नातू मुलगा आमच्या शाळेत कुणी नाही किंवा ते विषय फक्त आमचा आहे की आमची इमारत आहे ती सातशे मध्ये आणि शेजारी त्यांचे गट नंबर आठशे आहे त्यांनी आमच्या आम्हाला अंधारात अम्णा ठेवून त्या गट नंबर आठशेचा लेआउट टाकला कसली आम्हाला पूर्वसूचना नाही काय नाही आणि त्यांनी ज्यावेळेस दगड रोवले प्लॉटिंगचे त्यावेळेस ते आमच्या हद्दीत रोवले मग त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझी मोजणी झालेली आहे त्याप्रमाणे मी हे दगड रोवलेली आहे मग दुसरा विषय म्हटलं की आपण या जागेची मोजणी कोर्ट कमिशननं करून हद्दीखोरा निश्चित केलेली आहे त्याचे नकाशे माझ्याकडे म्हटलं सर आपण या नकाशाप्रमाणे करू ते मला ना मान्य नाही माझी मोजणी झाली त्याप्रमाणे लेआउट टाकलेला आहे याच्यात बदल होणार नाही आणि मग म्यावेला जाणं ते ऐकलं नाही म्हणून मी मेहरबान कोर्टात एक दावा दाखल केला तो दावा कोर्टानं त्यांना मार्फत समन्स पाठवलं त्यांनी ती टाळ टाळ केली आरपीडीनं कोर्टानं समन्स पाठवलं तीही घेतलं नाही आणि मग शेवटी कोर्टानं दैनिक तरुण भारतमध्ये एक त्याने उपस्थित राहावं म्हणून ते जाहीर प्रसिद्धीकरण किंवा आपण या तारखेला असं उपस्थित राहून हो। आणि मग हे झाल्यानंतर त्या कोर्टात दावा दाखल केल्यानंतर त्या लेआउटवर आम्ही लीज पेनलशी रजिस्टर केलेली आहे म्हणजे त्यांना प्लॉट विकता येत नाही आणि मग तो दावा काढून घ्यावा याच्यासाठीही त्यांचं उपोषणाचं आत्मदहनाचं ब्लॅकमेलिंग करणार आहे आम्ही त्या दाव्यात दुसरी काय मागणी केलेली नाही किंवा गट नंबर सातशे आणि गट नंबर आठशे याची कोर्ट कमिशन मार्फत सरकारी मोजणी आणून मधली हद्द निश्चित करावी आमच्याकडे जी काय दर्श आला तर आम्ही ती सोडून देऊ तुमच्याकडे आला तर ले तुमचा लेआउट तुम्ही ले पलीकडे घ्या एवढीच मागणी आहे फक्त त्यांना ते करायचं नाही त्यांना माहीत आहे की आपण शाळेच्या जागेत अतिक्रमण करून लेआउट टाकलेला आहे त्याने बरेच त्यांच्या नातेवाईकांनीही सांगितलं परंतु त्यांची मानसिका नाही म्हणून ही कोर्ट प्रकरण आहे कोर्ट प्रकरण विड्रॉल करून घेण्यासाठी ही त्यांचा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे या बाबतीमध्ये काही शासकीय मोजणी वगैरे याच्या अगोदर काही झालेले आहे ना शासकीय मोजणी झालेली आहे त्या शासकीय मोजणीचे नकाशे माझ्याकडे आहेत हे एकोणीसशे शहाण्णव ला जैन मंदिर ज्या आलं या सातशे नव्याण्णवचा पूर्ण गटाचा ही मोजणी झालेला नकाशा इथं जी दिसते की त्यांचे अतिक्रमण आहे त्यावेळेचे फक्त त्यांनी खालचा पॉइंट अलिपूर रोड करता फक्त इथं बाजूला घेतला मधली वहिवट तशी ठेवली ही कोर्ट कमिशन मार्फत मोजणी झालेली आहे म्हणजे ते आपल्याही गटातील त्यावेळेस कोर्ट कमिशन न मोजणी झालेली आहे त्याचाही नकाशे आहे आणि हे जरी दोन्ही मोजण्या जरी मान्य नसल्या तरी आपण संयुक्त मोजणी आणू कोर्टामार्फत कोर्ट कमिशन नेमून म्हणून संयुक्त मोजणी करून आपण खाद्य कोणा निश्चित करून घेऊ एवढीच मागणी आहे दुसरी काहीच मागणी नाही नगरपालिकेने आपल्याला नोटीस आपण हे फक्त वापराच्या प्रयोजनात बदल होता आपली परवानगी रेसिडेन्शियल आहे आणि आपण त्याचा वापर शैक्षणिक बाबीसाठी करतो म्हणून वापरातला बदल म्हणून त्यांनी अनाधिकृत म्हणून त्यांची नोटीस काढली आहे एवढंच फक्त आपण कोर्ट कोर्टातच फक्त बार्शी कोर्टातच दिवाणी दावा आपण दाखल केलेला आहे किंवा आणि मागणीही दुसरी काय नाही त्याच्यात मी तुम्हाला ती परत दिली दाव्याची त्याच्यात लिहिलंय फक्त वा संयुक्त मोजणी दोन्ही गटाची करून हद्दी निश्चित करून आपल्या आपल्याला खेळाचं मैदान आहे कविता खेळाचं मैदान खालच्या बाजूला आहे आणि आता आपण या रोडच्या पलीकडच्या बाजूला एक एकरचं ग्राउंड विकत घेतलेलं आहे तुम्ही जमिनीची मागणी केली होती नाही मला आता सुद्धा ते म्हणत होते मी म्हणलं आमचे काहीच नाही फक्त तुम्ही आमचे जे हात येईल तेवढीच फक्त हाद सोडा आम्हाला तुमच्या जागेची थोडीसुद्धा गरज नाही खालच्या बाजूला तर काय आपण इथून गेलेलो जी मुलं टीमनं खेळणार आहेत त्याच्यासाठी मी कंपाऊंड बोर झाडेही लावून एक एकरचं मैदान इथंच बाजूला घेतले हो गुड सर ते ज्या वेळेस माझ्या तक्रारी केल्या त्यावेळेस मी त्यांच्या इथल्या तीन शाळा आहेत जे, जेन्स जेन्सेवा हायस्कूल बारशी तिथंच एक शहाजीराव भड प्राथमिक विद्यालय बारशी आणि गाडेगाव रोडला एक शिवाजीराव गुंड प्राथमिक विद्यामंदिर बारशी आहे म्हणून मी त्यांच्या आपल्या याचे त्यांनी मागणी केल्यानंतर मी त्यांच्या बांधकाम परवान्याची मागणी नगरपालिकेकडे केली नगरपालिकेनं त्यांना सांगितलं की बा मला लेखी दिलं किंवा त्यांनी या इमारत बांधकामाला परवानगी घेतलेली नाही त्याच्यामुळं नगरपालिकेनं आमच्यावर जी कार्यवाही केली त्याप्रमाणे त्यांनाही त्रेपन्नच्या नोटीस दिलेल्या आहे परंतु त्यांची मुदत संपली नगरपालिकेने त्यांच्यावर काही कार्यवाही केलेली नाही मी मात्र मला जी नोटीस मुदत होती तीस दिवसाची त्याच्या अगोदर मी ह्या प्रयोजनाच्या रिवाईचा प्रस्ताव मुदतीत सादर केला आपल्याला परवाना रहिवाशी नाही रहिवासी आपण घेत रहिवाशी वैयक्तिक याला त्या शैक्षणिक परवानगी देत नव्हती म्हणून आपण त्यावेळेस रहिवासी परवाना घेतलेला आहे ती फक्त परवाना वापराचं प्रयोजन बदल्या आपण रिवाईत प्रस्ताव दाखल केलेला आहे नगरपालिकेने आपल्या ती पटत नाही किंवा आता तिथं काही बा विद्यार्थी स्लम एरियातले शिक्षक घेतात त्यांची मदत पडणं हे नैतिकदृष्ट्याही योग्य नाही आणि त्या बालकांच्या शैक्षणिक नुकसान करणंही बरोबर नाही नगरपालिकांनी कर्तव्य करावं आपण काय त्यांनी नोटीस दिली त्यांची इमारत पाडावी म्हणून आपण गुंडसरसारखं उपोषण हे करू नये हे एक माझ्या सदस्य बुद्धीला वाटतं आपण सर या अगोदर दोन शासकीय मोजण्या केल्या हां तर त्यांनी पण काही शासकीय मोजणी केलेली आहे का त्यांनी मोजणीची प्रोसिजर असते की त्यांनी जे लगतचे सहधारक असतात त्यांना नोटीस देवी तशी तशी ही काही दिलेली नाही सगळं बनवा बनवी जर तयार केलं त्याच्याविरोधात मी जिल्हा बोण्या जे त्यांना संबंधित कर्मचाऱ्यावर हो फौजदारी दाखल करण्याबाबतची परवानगी सुद्धा मागितली आणि आता संयुक्त आपण म्हणताय की संयुक्त मोजणी करूया आमची तुम्हाला मान्य नसेल किंवा तुमची आम्हाला नसेल तरी संयुक्त करू जेणेकरून ती मान्य होईल त्यासाठी ते तयार आहेत ना ते नोटीसच घेत नाहीत ना फक्त आपल्या याच्यात जे आहे त्या दाव्यामध्ये तुम्हाला परत दिली याच्यापेक्षा वेगळी मागणीच नाही किंवा फक्त कोर्टात त्याने हजर व्हावं कोर्ट कमिशन नेमल दोनाचे गटाचे मधले हद्द निश्चित होऊन जाईल वादितच संपतून नगरपालिकेबाबत याबाबत काय बोलणं झालंय का की तुमच्या नाही नाही आपण नोटीस दिलेली आहे त्या त्याने जे परत सर्व प्लॉट वेगवेगळे आहेत त्या पत्तीतले प्लॉट वेगवेगळे होते त्याचं आम्ही करून घ्या म्हणले आपण मग इथं नगरपालिका चढ करण्यापेक्षा आपण सगळेच एन एची प्रोसेस चालू केलेली आहे